नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री किसान निधीच्या 20व्या हप्त्यासंदर्भात एक अत्यंत महत्त्वाची अपडेट आलेली आहे. तरी ती अपडेट पाहण्या अगोदर जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारा नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, PM किसान सन्मान निधी योजनेसंदर्भात एक अत्यंत महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी समोर आलेली आहे. आता पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या 20व्या हप्त्याची प्रतीक्षा आता संपली असून केंद्र सरकारने अधिकारिकरित्या घोषणा केलेली आहे की 6 जून 2025 पासून या योजनेतील हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केला जाईल. देशभरातील पात्र शेतकऱ्यांना पुढील 7 ते 8 दिवसामध्ये ही रक्कम त्यांच्या खात्यामध्ये येण्याची शक्यता आहे. मात्र एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट अशी आहे की देशाचे केंद्रीय कृषी मंत्री श्री शिवराजसिंह चौहान यांनी नुकत्याच घेतलेल्या पत्रकार परिषदेत ही मोठी घोषणा केलेली आहे. ते म्हणाले की यावेळी हप्ता जूनमध्ये न देता जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यात देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यांच्या वक्तव्यामुळे शेतकऱ्यांमध्ये मोठा दिलासा आहे. आता तुम्हाला फक्त 6 जुलैची वाट पाहायची आहे. 6 जुलै रोजी हप्ता थेट तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार. शेतकरी मित्रांनो, PM किसान योजनेतील नाव, आधार व बँक डिटेल्स अपडेट आहेत का हे लगेच तपासा. जर ही सर्व माहिती योग्य असेल तरच तुम्हाला निश्चितपणे वेळेत हप्ता मिळेल. ही होती आजची अत्यंत महत्त्वाची 100% खात्रीशीर बातमी. अशाच अपडेटसाठी आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.